नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि या बाजारमध्ये आपण जाणून घेणार आहे शेळी, मेंढी, बोकड, लहान पिल्ले सर्वांच्या किमती. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असे बाजारचे व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, हा बाजार असतो शनिवारी 6 ते 12 वाजेपर्यंत. आणि मित्रांनो, शिरूर तालुका पुणे जिल्हा इथे हा बाजार आहे. आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या, पिल्ले, लहान पिल्ले, बोकड विक्रीसाठी असतात मित्रांनो. तर खूप छान सुंदर आणि लाखो रुपयांची उलाढाल या बाजारच्या माध्यमातून होत आहे. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवत होता मी हा शिरूरचा बाजार. नमस्कार पाहुणं, काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली? 7.5 नाही. कुठले आहे तुम्ही? हां, घरी किती शेळ्या आहेत? होय, आपला यूट्यूब चॅनल आहे. राम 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 राम. पहा मित्रांनो, हे 7.5 किंमत सांगितली पिल्लांची. किती दिवसाचे आहेत? 3 महिन्याचे का? गणपतीत आणले. नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा.
89 56 35 83 55.
89 56 घरी असले विक्रीला तर कोणी आहे कॉन्टॅक्ट केलं तर?
गावडे
गावडे. राम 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 राम. काय किंमत सांगितली?
सांगा की आपले जवळचे माणसं त्यांना लगेच दोन दात पहिलं
कलर मध्ये व्हाईट आहे.
तुम्ही समजा म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.
ती गेली कालची.
गेली का?
1 किलो 2 बोकड झालं.
किंमत काय सांगितली?
सांगाल काय त्याला 18,500, दुसऱ्याला 22,000 सांगा. पण आता ते हमेशाचे माणसं आपले म्हणून त्याला द्यायचे.
पहा, हिची 18,500 किंमत सांगितली मित्रांनो. चांगली शेळी आहे.
दोन दात पाठी पाठी.
16.5ला मागितला दिला नाही.
दादा, काय किंमत आहे याची?
मागाय कुठे पैसा लागतोय.
18,000. किती दिवसाचा आहे? फायनल? आणि या पिल्लांची काय सांगितली? 6,000. तुमचा नंबर सांगा.
9552495757.
परत सांगा एकदा, मोठ्याने सांगा थोडा.
9552495757.
कोणत्या जातीचा आहे बोकडा? धनगरी काय? कितीला मागितलं म्हणले आणि द्यायचा कितीला? 17,000. पहा मित्रांनो, चांगला बोकड आहे. नाही खपला तर ते घरी नेतील. कोणाला लागला तर कॉन्टॅक्ट करू, भेटन तुम्हाला. पहा, इथं बोकडे विकायला आहे, बघू आपण. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय सांगितले पिल्लांचे?
14,000.
प्रत्येकी? सगळे बोकड आहेत ना? राम राम.
राम राम.
दादा, घरचे का व्यापारचे? नंबर सांगताय का? एक मिनिट. हां, सांगा नंबर.
9403.
9403.
29.
29.
31 81.
31 81.
81.
पहा, चांगले बोकड आहेत. काय आणले तुम्ही? कोणची? होय.
काही कळलं, व्हिडिओ काढतो.
राम राम पाहुणं, याच काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली? 35. किती जाती? फायनल कितीला द्यायचं आहे? नंबर सांगा तुमचा.
9665.
9665.
8467.
8467.
96.
चॅनल आहे आपला. शेळ्यांचे काय सांगितले? 9 9. खाट्या आहेत का? पहा मित्रांनो, 9,000नी किंमत सांगितली. खाट्या शेळ्या आहेत. नंबर सांगितलाय त्यांनी. किती शेळ्या आहेत? घरी आहेत का काही? किती आहेत? पहा, यांच्याकडे घरी पण शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे तर घरी सुद्धा भेटतील. त्यांच्या नंबरवरती फोन करू शकता.
काय सांगितली कार्डांची किंमत?
काय सांगितले?
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. मागितले कसे?
कसे मागू तुम्हाला, कसे घ्यायचे बोला.
आपला व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. कसे मागितले, देणार कसे? होय. काय किंमत सांगितली शेळीची?
सांगायला 16,000.
16,000. द्यायला?
त्याला 13-14.
द्यायला 13-14. कुठले आहे तुम्ही?
बाबळ सर.
घरी शेळ्या आहे का अजून?
हा, आहे ना.
घरी आहे का विकायला?
नाही ना, घरी नाही होत.
आणि ही मागे गेल्यावर घरी परत देणार का गिरायक आल्यावर?
नाही ना, घरी गेलं काय देते तेव्हा?
होय.
बाजारात गेली तर आहे, माघारी जातच नाही ती.
कितीला मागितली आता?
13 पर्यंत मागितली.
तुमची काय अपेक्षा आहे?
14-15 पर्यंत.
होय, 14-15 पर्यंत अपेक्षा. दिले का? किती? अरे वा, पहा हे जोड 22,500 दिलाय. थांबा 2 मिनिटं. कितीला घेतली? 22,000. पाळायला किती शेळ्या आहे घरी? होय, बघा हे 22,000 जोड घेतला यांनी पाळायला. दोन्ही बोकड आहेत. तोंड येतच नाही का? काय किंमत सांगितली याची?
4.5.
द्यायचं केवढ्याला?
4ला.
हे पहा, या पिल्लाची 4,500 रुपये किंमत सांगितली, द्यायचं 4,000 रुपये. प्युअर विठ्ठल.
हो, 2.75ला.
घरी किती शेळ्या आहेत?
घरी आहे 7-8.
भाऊ काय सांगितलं बोकडाचं?
बोकडा सांगितलं 8,000.
8,000 रुपये. पहा मित्रांनो, याची 8,000 रुपये किंमत आहे. पलीकडचं दिलं काय?
हे बी द्यायचं. बोल ना ते. ते घे ना खिशात. अरे ते खिशात ठेव ना पाठी.
कितीला दिले?
अरे खिशात ठेव ना ते.
पहा मित्रांनो, पलीकडचं 4,000ला दिले.
काय किंमत सांगितली याची? 9,000. द्यायला किती?
काही कमी जास्त पाहिजे.
द्यायला 8,000 आहे, सांगितले 9,000 रुपये किंमत. काय किंमत सांगली भाऊ? हा,
11,000 सांगतो.
द्यायला?
याला द्या 9,500.
पहा, याची 11,000 किंमत आहे, द्यायला 9,000. बोकड आहे ना? बाबा, तुम्ही काय आणले? बाजार बघायला आले? अरे वा. झाला का व्यवहार? कितीला दिली?
सस्ती दिली मला 50 रुपये.
पहा, ही 6,300ला पाठ दिली. स्वस्त दिली पाठ तुम्ही.
आवड होतं त्याला.
काय सांगितलं भाऊ शेळीचं?
बोला बोला बोला.
20,000 रुपये सांगितलं शेळीचं. का म्हणे का? हा, ठीक आहे. द्यायची कितीला? 18,000 रुपये. तुमचे काय सांगितलं शेळीचं? 20,000. गामन आहे ना? द्यायची कितीला? 18, 18.5ला द्यायची ताईला शेळी. चांगली शेळी आहे, गामन आहे. राम राम.
राम राम.
काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं वय 23,000.
23,000 रुपये जोडी सांगितले. गामन आहेत का दोन्ही पण?
दोन्ही गाबणी आहेत.
द्यायला किती फायनल?
तुमच्याकडं.
आमचा चॅनल आहे.
हा, मग चॅनल.
तुम्ही फायनल किंमत सांगा. चांगल्या पाठी आहेत बघा. 22,000 रुपये किंमत सांगतात. पहिला रुपाठी आहेत. राम राम शेठ. ओ महाराज, राम राम.
राम राम.
काय आणले आज?
काय नाही, शेळ्याचा व्यवहार चालला इथं.
होय.
हाय, घेऊन राहिलो मी. आपल्या शेळ्या तिथं जाऊन येऊ.
हे तुम्ही घेताय काय?
हा, घेऊन राहिलो.
कशा मागितल्यात?
माहिती आहे, 17,000.
होय. आणि मालक काय सांगतोय?
मालक सांगितलं 20,000 आणि 21,000.
होय.
मालक तिकडे.
गामन आहेत. किती किती दिवसाचे?
महिना महिना तिथे कच्चे.
होय, चांगल्या आहेत शेळ्या मोठ्या.
शेळ्या चांगले, पण पैसे चांगले आहेत ना.
हा, पैसे चांगले आहेत.
काम नाही दोन दोन. मी म्हणतो द्यावं. मी म्हणतो द्यावं. आपल्या पैसे लावले
कशा मागितल्या?
17,000 मागवले, 17,000.
17,000 मागितलं काय? पहा मित्रांनो, गामन शेळ्या आहेत, 17,000 मागितल्यात. बोकड आहे. पहा इकडं कोठाचे बोकडा विक्रीसाठी आलेले आहेत. बघूया आपण यांची किंमत जाणून घेऊया. कोण आहे मालक? काय किंमत सांगितली?
सांगा 10.5 सांगतो.
10.5. किती आहेत सगळी नग?
15.
कोठाचे आहे का?
हा, कोट आहे.
पहा मित्रांनो, कोठा जातीचे नग आहेत आणि 10.5 आणि किंमत सांगतायत ते. खूप छान सुंदर क्वालिटीचे आहे बघा.
बोकडे.
सगळे बोकडे आहेत.
क्वालिटी चांगली.
दादा, तुमचा नंबर सांगा ना.
9130295562.
परत एकदा सांगा.
9130295562. बांध.
राम राम.
राम राम.
काय किंमत सांगितली यांची?
ते 6.5.
6.5 सरसकट. किती दिवसाचे आहेत पिल्लं?
पिल्लं काय आता माहिती बा,
आपले घरचे आहे का व्यापारचे आहेत?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? सगळे बोकाड आहेत?
ते पाठीत ना, चार पाठीत.
नंबर सांगताय तुमचा?
86 98 86 98 99 87 73.
पहा मित्रांनो, यांच्याकडे बोकाड विक्रीला आहे आणि कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितला, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला असे बाजारचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि सर्व माहिती माझ्या या चॅनलच्या मार्फत आपणा सर्वांना मिळेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.